हाय, हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, मी नीता, नीता क्रिएशन्स या आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कशा आहात सर्वजणी, मजेत ना? तर आपण ना आपल्या चॅनलवर म्हणजे आपल्या neeta's creation ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपण ना ब्लाऊज ड्रेसची कटिंग आणि स्टिचिंग दाखवत असतो. तर तुम्ही ते व्हिडिओ बघून माझे आधी चॅनलला सबस्क्राईब केलं असेल त्याबद्दल तुमचे सर्वांचे मनापासून आभार. आणि जर आता पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि त्यानंतर जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर आवडला व्हिडिओ तर एक लाईकही करून जा. तर आपण ना आज कटोरी ब्लाऊज म्हणजे मोठ्या साईजच्या कटोरी ब्लाऊजची कटिंग आणि स्टिचिंग बघणार आहोत, तेही डायरेक्टली कापडावर, पेपर पॅटर्नचा उपयोग न करता डायरेक्टली आपण अगदी सोप्या पद्धतीने म्हणजे कोणालाही सहज जमेल अशा पद्धतीने आपण आपल्या चॅनलवर ब्लाऊज कटिंगचे स्टिचिंगचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. जर तुम्हाला अजूनही जर आपल्या चॅनलवरचे व्हिडिओ बघायचे असतील तर त्या चॅनलवर जाऊन एकदा व्हिडिओ नक्की बघा. मग तुम्हाला जर व्हिडिओ आवडले तर अजूनही पुढचे व्हिडिओ तुम्ही बघत राहा आणि तुम्हालाही जर माझ्याकडून काही शिकण्यासारखं मिळत असेल तर तुम्हीही शिकून शिवणकाम करायला सुरुवात करा. आणि जर तुम्हाला शिवणकाम येत असेल आणि जर तुम्ही माझ्यासारखं घरी बसून जर शिवणकाम करण्याची इच्छा जर तुमची असेल ना, तर समजा कोणाला म्हणजे शिवणकाम येतं पण घरातली लोकं करू देत नाही किंवा घरातल्या लोकांना ते केलेलं आवडत नाही, तर मग त्याच्यावर आपल्याला काय उपाय करता येईल? तर कसं आहे ना की आपण जर आपल्या घरातल्या कामांना म्हणजे आपली जे आधी जे प्रायोरिटी आहे ना त्या प्रायोरिटीच्या कामांना जर आपण वेळेवर जर पूर्ण केले ना तर आपल्याकडे जो वेळ उरतो ना त्या वेळेमध्ये जर आपण आपली आवड जपण्यासाठी किंवा आपल्या जी कला आहे ज्याच्यात आपल्याला रस आहे त्या कामाला जर वेळ दिला ना आपण तर आपल्याला कोणीही रोखू शकत नाही, असं असतं. तर आपण जर समजा आपण जर असं करू की आधी आपली जी आवड आहे त्याच्यासाठी आपण वेळ देत राहू आणि घरातली कामं ती साईडला राहतील, मग कोणालाही नाही आवडणार तसं की घरातली कामं तशीच राहतात आणि ही काम ह्या तिच्या आवडीच्या कामाकडे लक्ष देते किंवा शिवणकामाकडे लक्ष देते, असं असेल तर ते घरातल्या लोकांना आवडत नाही, मग तेव्हा लोकं विरोध करतात. आणि जर आपण आपल्या घरातल्या कामांना प्रायोरिटी देऊन जर आपण आपली आवड म्हणून किंवा आपल्याला स्वतःसाठी काहीतरी करायचं आहे म्हणून जर आपण जर ह्या कामाकडे लक्ष दिलं ना तर आपल्याला कोणीही थांबवू शकत नाही. तर कसं आहे ना, प्रत्येक स्त्रीला म्हणजे जी घरातून काही शिवणकाम करायचं म्हणते ना, कोणतंही काम असू दे, जी स्त्री घरातून काही करायचं म्हणते ना तिला भरपूर लोकं विरोध करतात. म्हणजे सर्वात आधी आई-वडील तर नाही करत, कारण की आई-वडिलांना सगळ्यांनाच वाटत असतं की आपल्या मुलीने स्वतःच्या पायावर उभं राहावं, आपल्या मुलीने ज्या आपल्याला ज्या इच्छा आपल्या अपूर्ण राहिल्या आहेत त्या आपल्या मुलीला जर पूर्ण करायच्या असतील तर सगळेच आई-वडील सपोर्ट करतात. पण कसं लग्न झाल्यानंतर ना काही काहींचं कसं असतं, लग्नाच्या आधी शिवणकाम केलेलं असतं, पण ते लग्न झाल्यानंतर घरातल्यांचा सपोर्ट नसतो ना, म्हणून त्यांना ते काम साईडला ठेवून द्यावं लागतं. मग तसं होऊ नये त्यासाठी बघा, म्हणजे सगळ्या स्त्रियांना सगळ्यांनीच केलेलं असतं. काहीच मोजके असे असतात की ते प्रोत्साहन देतात आणि काही असतं की नाही नाही ते तू आधी घरातलं काम कर, ते रिकाम्या वेळेला तू ते ते त्याच्याकडे लक्ष देऊ नको जास्त, सोड, आधी घरातलं बघ, आधी मुलांचं बघ, आधी घरातल्या कामांचं बघ, असे सगळेच जण घरातले बोलत असतात. आपण मिडल क्लास आहोत ना, तर आपल्यातली माणसं कोणीच घरात जर पैशाची चणचण पण असेल ना तरी पण असंच म्हणतात की हे गप बस, मी तुला देतोय पैसे, तू त्या कामाकडे उगाच हे करू नकोस, आपल्या घरातल्या कामांकडे लक्ष दे, मुलांकडे लक्ष दे. हा शब्द असतो म्हणजे असतो पुरुषांचा. तर मग कसं आहे ना, माझेही मिस्टर आधी मला खूप ओरडायचे. म्हणजे मला शिवणकाम मी आधी लग्नाच्या आधीपासूनच करत होते. पण लग्न झाल्यानंतर ना मग मिस्टर मला बोलायचे की नको उगाच त्या कामाकडे लक्ष द्यायचं नाही, हां, घरात मशीन वगैरे चालवायची नाही, ते आवाज करायचा नाही, माझी झोप डिस्टर्ब होते. कोणी जर ब्लाऊज घ्यायला आलं किंवा द्यायला आलं ना तरीही माझे मिस्टर चिडचिड करायचे की नको ना, माझा वेळ मला दे, उगाच कोणालाही म्हणजे नाईट करून आलंय, कोणी दार वाजवलं किंवा कोणी येऊन बसलं, मग ते त्यांना खटकायचं. मग मला ओरडायचे की ते मी तुझी मशीन मी टाकून देईल, ती मशीनचं काम करायचं नाही, असं नाही तसं नाही, भरपूर गोष्टी करायचे. पण मग मी कसं आहे ना, मी जे घरातली कामं आहेत ना त्यांना प्रायोरिटी द्यायची आणि देते अजूनही. घरातल्या कामांना प्रायोरिटी देते आणि मग त्याच्यानंतर मला जसा वेळ काढता येईल तो वेळ काढून मग मी शिवणकामाकडे लक्ष देत असते. आणि जर समजा आपल्याला जर कोणी एकदा दोनदा जर टोकलं ना की नको ही कामं आता तू करायची नाही, आणि जर आपण ती कामं बंद केली ना मग ती आपल्याला पण नंतर करावीशी वाटत नाही. आणि जर आपल्याला कोणी टोकलं ना की तू ही कामं करायची नाही, ह्या कामाकडे आता लक्ष देऊ नको, बस झालं तुझं असं. आणि जर आपल्याला जर मनापासून ते कामं करायची इच्छा असेल ना तर आपण ते थांबवत नाही. आणि थोडं थोडं बोलणं ऐकत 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 मग ते बोलणाऱ्यालाही सवय होते की हिला काही सांगूनही ऐकणार नाही. आणि आपल्याला पण मग असं वाटतं नाही, माझं जे काम आहे ना त्याला मी महत्त्व देणारच आहे. मग आधी घरातली कामं करायची म्हणजे आपल्याला कोण बोलू शकणार नाही की तू हे घरातलं काम केलं नाही, ते केलं नाही, असं कोण बोलू शकणार नाही. मग ते झालं की मग आपण आपल्या कामाकडे वळायचं असतं. कसं आहे ना, आपण म्हणजे आपली कामं आधी कोणती आहेत ती पटापट म्हणजे सकाळी लवकर उठून जर आपण ती कामं जर आवरली ना तर मग आपल्याला नंतर जो वेळ मिळतो ना तो वेळ आपल्या कामासाठी आपण जर त्या कामाचा उपयोग केला ना तर आपल्याला घरातलं कोणीही बोलू शकत नाही की तू घरातली कामं केली नाहीस आणि ती त्या कामाकडे का लक्ष देते असं. तर माझं ना म्हणजे आधी घर लहान होतं, एकच रूम होता छोटासा, क्वार्टर्समध्येच आम्ही राहतो, तर छोटासा रूम होता आणि त्याच्यामध्ये घरातलं सगळं साहित्य, तेव्हा एकच मुलगा होता, तर घरातलं सगळं साहित्य, परत किचनही तेवढ्याच जागेत, बेडही तेवढ्याच जागेत, कपाटं, फ्रीज, वॉशिंग मशीन, TV वगैरे सगळं ते 180च्या एरियामध्ये तेवढं सगळं सामान होतं. आणि मग तेवढ्या जागेमध्येच माझी मशीनही होती, कारण की माझी मशीन ही माझ्या लग्नाच्या आधीची होती ना, ती मशीन माझ्या मम्मीने मला लग्नात म्हणजे सोबत दिलेली की तुला ते काम येते ना तर तुझ्याकडेच ठेव म्हणून. तर मी ती मशीन घेऊन आलेली सोबत. तर मला ना ती मशीन दिसली की मला असं वाटायचं नाही मला मशीनवर काहीतरी काम करायचं आहे. नाही, मग मी माझे कपडे मी चांगले चांगले शिवून घातले ना की मग मला विचारायचे सगळेजण असे की तू हे ब्लाऊज कुठे शिवतेस, किंवा मी नवीन राहायला आलेली ना मग त्यांना वाटायचं की हिचे ब्लाऊज छान असतात, मी हिचे ब्लाऊजही कुठे शिवते वगैरे मला विचारायचं.
सगळेजण. मग मी तेव्हा म्हणजे मी असं कुठेही सांगितलं नाही की मी ब्लाऊज शिवते, माझ्याकडे ब्लाऊज शिवायला ये, असं सांगितलंच नाही कुठे. मी माझे ब्लाऊज शिवून घालायला लागले ना, मग तेव्हा मला कोणीही विचारायचं की तुझे ब्लाऊज कुठे शिवले? मग मी सांगायचे मी स्वतः शिवले. मग ते आणून द्यायचे किंवा ते कधी म्हणजे असं रिक्वेस्ट पण करायचे की आमचे ब्लाऊज शिवून दे. मग तेव्हा माझे मिस्टर मला माझ्यावर चिडायचे की नाही नाही, बाहेरचे घेऊ नकोस, कशाला उगाच बाहेरचे, तुला काही पैसे मिळत नाही का घरामध्ये, कशाला ते बाहेरचे घेतेस, असं वगैरे म्हणायचे. पण तरी मी थांबवलं नाही, मी घ्यायचे. मी जास्त नाही घ्यायचे, पण थोडक्यापासून मी सुरुवात केली आणि सुरुवात केली मग ब्लाऊज शिवल्यानंतर मग कोणाला आवडायचं, कोणाला नाही आवडायचं. मग ज्यांना आवडलं ते जाऊन दुसऱ्याला, म्हणजे ते पण त्यांनी पण घातलं, दुसरे विचारायचेच की ब्लाऊज कुठे शिवले वगैरे. मग ते सांगायचे की आमच्या बिल्डिंगमध्ये आहे एक नीता, किंवा बाजूच्या बिल्डिंगमध्ये आहे, किंवा आमच्या कॉलनीत आहे, तिने शिवले. मग ते असं करून करून माझे मग क्लायंट्स वाढले, माझ्याकडे भरपूर ब्लाऊज ड्रेस शिवायला यायला लागले. आणि मग तरीही मिस्टर भरपूर दिवस विरोधच करायचे, कारण की त्यांची नाईट ड्युटी असली ना की कोणी दार नॉक केलं ना की त्यांच्या आधी मला धडकी भरायची की आता कोणतरी येऊन नॉक करणार आणि यांचा मला ओरडा मिळणार. मग मी असं कधी कधी सांगून ठेवायची की एवढे एवढे दिवस नाईट आहे, तेवढे दिवस तुम्ही येऊ नका दिवसभर, मग तुम्ही संध्याकाळचे या. आणि जर त्यांची जर फर्स्ट असेल ना तर मग मी तेव्हा सांगायचे की तुम्ही आता संध्याकाळचं कोणी येऊ नका, तुम्हाला दुपारच्या वेळेसच येऊन जा. असं मग मी शेड्यूल माझं ठरवून घेतलं. आणि मग हळूहळू ना जास्त मग कस्टमर यायला लागले. आणि तेच त्याच ह्याच्याने ना मग नंतर कोविडनंतर माझा दुसरा मुलगा झाला ना, तेव्हा आम्हाला दुसरी रूम मिळाली. दुसरी रूम मिळाली ना, मग मी तर खूप आनंदी झाले की आता एका रूममध्ये मी माझं मशीनचं काम करणार आणि एका रूममध्ये सगळं मग यांची नाईट ड्युटी, डे ड्युटी काही असतील तरी हे तिथे आरामाला, आणि मग मी माझ्या इकडच्या रूममध्ये माझं शिवणकाम करत राहणार. मग मी त्यांच्या मागे ना भरपूर दिवस असंही लागलेले की मला कुठेतरी तुम्ही एक छोटंसं दुकान घेऊन द्या, मला बुटीक टाकायचं आहे, मलाही माझं स्वप्न पूर्ण करायचं आहे. मला एक दिवस ना, म्हणजे मी आता घरातूनही काम करते तर माझ्याकडे बऱ्यापैकी काम येतं, पण मला एक दिवस ना माझ्या स्वतःच्या नावाचं neeta's creation किंवा नीताज बुटीक असं मला एक माझं बुटीक टाकायचं आहे, हे माझं स्वप्न आहे. जर पूर्ण झालं तर ठीकच आहे, पण नाही झालं ना तरी मग पण मी करणार आहे. मला करायचं आहे. माझे 40 झाली ना वयाची तरी मला माझं ते स्वप्न पूर्ण करायचं आहे. आणि जर तुम्हीही तसं स्वप्न बघत असाल ना तर तुम्ही तुमचं स्वप्न पूर्ण करायचं स्वतः ठरवा. तुम्ही जर काही गोष्ट ठरवली ना तर तुम्हाला त्याच्यात अडवता कोणी किती अडवलं ना तरी आपण अडले जात नाही. मग आपण एक एक पायरी पुढे चढत असतो. तर मग दुसरी रूम मिळाली आणि त्याच्यानंतर मग मग एका रूममध्ये ना माझं किचन शिफ्ट केलं मी. किचन आणि माझ्या मशीनचं सगळं काही साहित्य मग एका रूममध्ये शिफ्ट केलं. मग त्याच्यानंतर थोडे थोडे ना मग त्यांच्या झोपेला मी डिस्टर्ब करायची नाही, त्यांच्या म्हणजे जेवण वेळेवर, चहा वेळेवर, नाश्ता वेळेवर, सगळं वेळेवर दिलं ना की मग मी माझ्या कामाकडे वळली ना, मग ते मला थांबवायचं नाही, ते म्हणायचे ठीक आहे. मग त्यांनी हळूहळू मग हे केलं की हा तुझी आवड आहे, तू कर म्हणून.
तसं मी करायला लागले. तर आता जर तुम्ही म्हणाल ना, तर माझ्या एका रूममध्ये माझा जो किचनचा रूम आहे ना, म्हणजे हा रूम, तर ह्या रूममध्ये माझं पूर्णपणे फक्त किचनच आहे वेगळं, की ते किचनचं साहित्य त्याच्यामध्ये आहे. बाकीचं पूर्ण रूममध्ये ना फक्त आणि फक्त माझ्या शिवणकामाचं साहित्य आहे बस. माझ्या मशीन आहेत, माझे बाहेरचे आलेले ते कस्टमरचे आलेले कपडे आहेत किंवा माझे धाग्यांचे बॉक्स, माझे लेस वगैरे सगळं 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 ह्या रूममध्ये आहे. आणि आता मी तो रूम ना म्हणजे माझा एक असं म्हणजे बुटीक म्हणून मी उपयोग करते त्याचा, की हे माझं बुटीक आहे म्हणून. मी आता हे व्हिडिओ तिथेच बसून काढते. बघा, इथे तुम्हाला दुसरं काही दिसणार नाही, फक्त आणि फक्त माझ्या मशीनचं साहित्यच दिसेल. आणि मग मला आता मिस्टरही सपोर्ट करायला लागले. मला जर समजा आता ना मला अस्तर आणायच्या आधी तर अजिबात नाही ऐकायचे. आधी तर म्हणजे कितीही अर्जंट असलं तरी मला सांगायचे, अर्जंटचं ब्लाऊज घ्यायचं नाही आणि तू करायचंच नाही म्हणून, करायचंच नाही, क्लिअर सांगायचे करायचं नाही. मग मी काय करायचं, ड्युटीवर गेले ना, मग मी तेव्हा अस्तर वगैरे घेऊन यायची आणि मग मी तेव्हा ते ब्लाऊज अर्जंटचं असू दे किंवा काही असू दे, मी ते घरी नसले ना त्या वेळेमध्ये मग मी ब्लाऊज स्टिच करायचे. भरपूर मी माझ्या मम्मीला पण सांगितलं, सासूला पण सांगितलं, की यांना समजवा, हे मला करू देत नाही. मग तेव्हा सगळे मम्मी, सासू सगळे सांगायचे, की दोघांनी केलं ना तर काय, म्हणजे एकाचं पीठ एकाचं मीठ असं असलं ना, की दोन्ही चाकं एक बरोबरीने चालले की संसारही सुखाचा होतो. असं त्यांनीही भरपूर वेळा समजावून सांगितलं. मग त्याच्यानंतर यांनी ऐकलं आणि आता ना आता मला एवढं सपोर्ट करायला लागलेत ना, बघा मला आधी हे करू दिलं नसतं, जेव्हा त्यांचा विरोध होता ना, तेव्हा हे करू दिलं नसतं. पण आता ते म्हणतात, की आहे तुझ्याकडे बऱ्यापैकी कला आहे, म्हणजे तू इथे आल्यानंतर एवढ्याच भरपूर जणांना जर तुझ्याकडे म्हणजे येतात स्वतःहून ब्लाऊज, ड्रेस वगैरे शिवायला, तर तुझ्या हातात काहीतरी कला असेल म्हणून येतात आणि तुला मी एवढा विरोध केला तरी तू थांबली नाहीस, म्हणजे खरंच तुझी मनापासून इच्छा आहे म्हणून तू थांबली नाही. म्हणून त्यांनी तेही मला आता सपोर्ट करतात. मला अस्तर आणायचं राहिलं, काही काही साहित्य आणायचं असलं ना, की मी त्यांना एक कॉल करून सांगते, "अहो मला आज मी तुम्हाला ह्या रंगाचे फोटो पाठवले, ते अस्तर घेऊन या किंवा ते धागे घेऊन या, ते काही घेऊन या." काही सांगितलं ना, तरीही ते मला सपोर्ट करायला आता तयार असतात, की हो चल ठीक आहे. म्हणजे आमचे भरपूर वेळा आर्ग्युमेंट्स व्हायचे, की मी तुमच्या ड्युटीच्याबद्दल तुम्हाला काही बोलते का? तुम्हाला थांबवते का? नाही ना. मग तुम्ही मला का थांबवता? तुम्ही लग्न करताना का शिकलेली बायको केली, की म्हणजे मला माझी वाईफ बऱ्यापैकी शिकलेली पाहिजे. आणि तेव्हा सांगायचे मला, की तू काहीतरी गव्हर्नमेंट जॉबला लाग आणि तू हुशार आहेस भरपूर आणि तू काहीतरी कर म्हणून असं सांगायचे. पण त्यांचं असं म्हणणं होतं, की जर तुला जॉब करायचा असेल, तर तू गव्हर्नमेंट जॉबचा काहीतरी अभ्यास कर आणि मग त्यानंतर तुला जर काही करिअर म्हणून करायचं असेल तर ते कर, पण हे घरात बसून हे शिवणकाम करायचं नाही. पण मी आता त्यांना दाखवून दिलं, की असं काही नसतं. घरात बसूनही आपण मुलांना सांभाळून, घरदार सगळं काही सांभाळून आपण घरातूनही काहीतरी करू शकतो. आणि जर तुम्हालाही तसं करण्याची इच्छा असेल ना, तुम्हाला घरातले लोकं टोकत असतील ना, तर तुम्हीही तेच करा की थांबवू नका. कितीही कोणी थांबवलं ना की थांबवू नका, पण त्यांना एवढं समजावून सांगा की मी तुमची कामं सगळी वेळेवर तुम्हाला करून देईन, फक्त तुम्ही मला माझ्या ह्या कामासाठी ना, म्हणजे मी तुमच्या घरातली कामं सगळी वेळेवर केली ना की तुम्ही माझ्या आवडीसाठी मला थोडासा सपोर्ट करा. आणि मग ते सपोर्ट करता करता बघा तुम्हालाही कोणी थांबवू शकणार नाही. भरपूर आता बघतो आपण यूट्यूबवर किती जणी आहेत की ते सगळ्या घरातून शिवणकाम करतात. असंच नाही की सगळ्यांची बुटीकच असतात. बुटीक म्हणजे कसे ना, ज्यांच्याकडे बऱ्यापैकी पैसा आहे, त्यांच्याकडे फायनान्शियल कंडिशन खूप चांगली आहे, त्यांच्या म्हणजे घरातलेही त्यांना सपोर्ट करतात चांगल्यापैकी. आणि कसं जे जिथे जास्त म्हणजे आपण आता जर एक मुंबईसारख्या शहरामध्ये जर आपण रेंटवर एक दुकान घ्यायला गेलो ना, तर त्याचं रेंट 35,000 ते 40,000 रुपयेपर्यंत रेंट आहे, म्हणजे फक्त भाडंच तेवढं आहे. आणि मग तेवढं जर आपण नाही जर कमवता आलं तर मग भाडं कुठून भरायचं? परत आपण बुटीक ओपन केलं म्हणजे आपण एकटे त्या बुटीकवर राहू शकत नाही. बुटीकवर आपल्याला बऱ्या म्हणजे 2-3 जणी तरी पाहिजेत आपल्यासोबत. मग त्या 2-3 जणींचं आपल्याला पेमेंट द्यायचं. एकीचं पेमेंट म्हणजे 10-15 हजार म्हटलं तरी दोघींचं 30-1 हजारपर्यंत पेमेंट जातं. परत ते 30-35 हजार रुपये रेंटचे जातात. आणि मग तेवढं काम जर आपल्याकडे आलं नाही तर आपण गेलो लॉसमध्ये. मग तेवढं करण्यापेक्षा ना आपण घरातून आपल्याला जितकं करता येते ना तेवढं करायचं. आणि नंतर जर आपल्याकडे जर आपण म्हणजे आर्थिक परिस्थिती आपली चांगली झाली, आपलं शॉप जर विकत घेता आलं, आपल्या स्वतःच्या शॉपमध्ये जर आपल्याला काही करता आलं ना तर ते करायचं. पण जोपर्यंत आपल्याला घरातून करता येईल ना जेवढं जास्त बऱ्यापैकी तेवढं घरातून करण्याचा प्रयत्न करायचा. तर माझं मत ऐकून जर तुम्हालाही प्रोत्साहन मिळालं असेल किंवा तुम्हालाही करायची इच्छा असेल तर तुम्हीही थांबू नका. थांबलात तर संपलात, थांबायचं नाही, करत राहायचं. मला हे करायचं आहे, कोणतंही क्षेत्र असू दे, तुम्हाला मेहंदी काढायची आवड असेल ना तरी बघा, मेहंदी जरी काढायची राहिली ना तर की मग म्हणतात की हां तू रात्रीची का चालली आहे. आणि म्हणजे मेहंदी काढणारे असतात ना त्यांना रात्रीची मेहंदी काढायला जावं लागतं म्हणजे ब्रायडलला. मग तेव्हा घरातले थांबवतात की तू रात्रीची का आता चालली आहे, रात्रीची मेहंदी काढायला जायचं नाही, घरात थांब असं वगैरे करतात. मग तेव्हाही गाई ना जे असतात ना असं की ज्यांना बोलता येत नाही जास्त, मग ते म्हणतात नको जाऊ दे, मग घरातले नको म्हणतात, मग ते थांबतात. पार्लरवाल्यांनाही तसं आहे. पार्लरवाल्यांचं पण काही घरातल्या माणसांची कशी अट असते की तू घरात आहे ना तोपर्यंत, म्हणजे घरातून जे पार्लर करतात त्यांच्यासाठी की तू घरात करतेस ना, मग तुझ्याकडे घरात कस्टमर येत आहेत ना, मग तेवढंच कर, तू ब्रायडलसाठी बाहेर जाऊ नको, तू म्हणजे क्लायंटसाठी बाहेर जाऊ नको, घरातूनच कर. मग तेव्हाही ते ऐकून मग शांत बसावं लागतं. असं कोणतंही फील्ड नाही की ज्याच्यामध्ये घरातून आपल्यासारखे म्हणजे जे मिडल क्लास असतात ना, ज्यांच्या विचार अजून पुढे गेलेले नाहीत ना, ते लोकं असंच म्हणतात की नको नको बाहेर जाऊ नको, घरातूनच कर, तुला जे करायचं आहे ते, तुला जे करायचं ते घरातूनच कर, असंही करतात. आणि काही लोकं घरात करणाऱ्यांनाही विरोध करतात. म्हणून त्या विरोधाला न हे करताना तुम्ही जिद्दीने उभे राहा, म्हणजे तुम्हाला तुमच्या आवडत्या क्षेत्रामध्ये पुढे जाता येईल. कोणतंही क्षेत्र असू दे, ते कोणतंही असू दे, तुम्ही जर तुमच्या आवड जपत जर म्हणजे घरातल्यांची कामं करून घरातलं सगळं काही आवरून जर तुम्ही तुमच्या कामांना हे दिलं ना, वेळ दिला ना, की तुम्हाला कोणीही थांबवू शकत नाही. चला तर आता तुम्हाला जर माझं मत आवडलं असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपण आता कटोरी ब्लाऊजच्या कटिंगला सुरुवात करूया. चला तर आपण आता सुरुवात करूया.